आपण खरंच जाणार का सुयश? ती लहान मुलांसारखं खुश झाली होती. हो, सांग कुठे जायचं? त्याने तिचा चेहरा आनंदाने भरलेला पाहिला होता. सुयश, आपण अशा ठिकाणी जाऊ जिथे थंडी असेल, बर्फ असेल, सर्व काही खूप सुंदर असेल, शांत असेल, जिथे आपण खूप फिरू आणि तिथे आपल्याला कोणाचीही काळजी नसेल. असे कोणते ठिकाण आहे का? तिचे डोळे चमकत होते. ती लहान मुलासारखी खुश झाली होती. जागा तर आहे, पण आपण थोडा उशीर केला. आता तर होळी पण येऊन गेली आहे आणि या परिस्थितीत बर्फ पडणार नाही. तो हळुवारपणे बोलला. हम्म, ठीक आहे, आपण पुन्हा कधीतरी जाऊ. तिने आपला चेहरा लटकवला. मग हनीमूनला खूप उशीर होईल. तो खोडकरपणे बोलला. मग उशिरा होऊ दे. काय? जा, मला तुझ्याशी बोलायचं नाही. बोलता बोलता तिला मुद्दा समजला आणि तिने त्याच्याकडे रागाने पाहिलं. हनीमूनला गेल्यावर बोलतो कोण तिथे तर? सुयशने हसत हसत तिला चिडवले. सुयश, गप्प बस. तू तू ना खूप निर्लज्ज झाला आहेस. ती रागाने बोलली. अरे, यात मी काय निर्लज्जपणाचं बोललो? सांग मला, तुला काय वाटले? तिने त्याला खांद्याला घट्ट पकडून त्याच्याकडे वळवले. प्रीतीने त्याच्याकडे पाहिले. ती प्रत्येक वेळी त्याच्या बोलण्यात अशीच फसते. पुन्हा एकदा तिच्याकडे पाहणाऱ्या त्याच्या हसऱ्या खोडकर नजरेने ती लाजली. आता काय बोलावे तिला समजत नव्हते. अरे सांग, हनीमूनला काय होतं? काय समजलं? तिला त्रास देण्यात तो अजिबात मागे सरक सरकत नव्हता. मला त्रास देऊ नकोस, पाहावं तेव्हा फालतू बोलत राहतो. तिने पुन्हा त्याच्याकडे पाहिले, पण त्याचं खोडकर हसू पाहून तिने नजर फिरवली. हे सांग ना, काय करतात हनीमूनला? तुला काय वाटले? तो परत बोलला. मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, मला झोप येत आहे. तिने पटकन तिची कूस बदलली आणि झोपली. तुला माहीत आहे प्रीती, तिथे ना झोपत नाहीत ना तिथे एकमेकांना झोपूही देत नाहीत. तो आडवा पडला आणि मागून तिला आपल्या मिठीत घेत म्हणाला. त्याचा चेहरा प्रीतीच्या गालाला स्पर्श करत होता. प्रीतीची पाठ त्याच्या छातीला टेकली होती. ती त्याच्या प्रेमाच्या आगीने विरघळू लागली होती. हृदयाचे ठोके आवाज करत होते. तिच्या श्वासाची गती वाढली होती. मग काय करतात? ती हळूच म्हणाली. तिच्या आवाजात राग नव्हता, तर भावनांनी ती शहारली होती. सुयशने तिला स्वतःकडे वळवले. दोघांच्या नजरा एकमेकांना मिळाल्या आणि जणू ती वेळ तिथेच थांबली. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. आज प्रीतीच्या वागण्यात प्रेमाची गुंफण होती आणि सुयशच्या डोळ्यात तिला मिळवण्याची इच्छा होती. दोघेही एकमेकांच्या नजरेत हरवले होते. सर्व गोष्टी डोळ्यांनीच होत होत्या. प्रीतीची तंद्री अचानक तुटली. तिने पटकन डोळे मिचकावले. सुयशने खूप प्रेमाने आणि आदराने तिचे मन जिंकले होते. लाईट ग्रीन कलरची साडी नेसलेली ती खूप सुंदर दिसत होती. घाबरून डोळे मिचकावत होती. ती जेव्हाही साडी नेसायची तेव्हा ती कमालीची सुंदर दिसायची.
नरमो नाजूक ओठ हळुवारपणे काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते. गाल गुलाबी झाले होते. लांबसडक रेशमी केस तिच्या कमरेभोवती विखुरलेले होते. त्यातील काही लटा तिच्या चेहऱ्यावर पडत होत्या. त्याने आपल्या बोटांनी तिच्या केसांची एक लट मागे केली. तिला पाहून त्याचे भान हरवले होते आणि काही चूक करण्याआधीच तो उठून उभा राहिला. त्याच्या अशा अचानक उठण्याने प्रीतीचे मन नाराज झाले होते. काय झालं सुयश? तिने त्याच्या जवळ येऊन त्याचा हात धरून विचारले. तिच्या डोळ्यात भीती होती की त्याला राग आला असेल. काही नाही प्रीती, झोप जा, तो हळुवारपणे बोलला. आधी मला सांग काय झालं? तू माझ्यावर रागवला आहेस? तिने निरगा निरागसपणे विचारले. त्याने मादक नजरेने तिच्याकडे पाहिले होते. ती त्याच्या या अवस्थेबद्दल किती बेखबर होती. त्याची अस्वस्थता, त्याची बेचैनी, त्याच्या असहाय्यतेला ती त्याचा राग समजली होती. पण आता असं काही होतं त्याला बोलल्याशिवाय राहवत नव्हतं. म्हणून त्याने तिला दोन्ही खांद्यांना पकडून त्याच्यासमोर केले. तू माझी नियत खराब करत आहेस प्रीती. असं होऊ नये की मी. तो गप्प झाला आणि तिचा हात सोडला. तू तू काय सुयश? ती त्याच्या डोळ्यात पाहू लागली. प्रीती, झोप जा. मला थोडा वेळ एकटे सोड प्लीज. त्याने अस्वस्थपणे त्याच्या केसांतून बोटे फिरवली. नाही, आधी बोलणं पूर्ण कर. ती पुन्हा समोर होती. सुयशने तिच्याकडे पाहिलं आणि मग पुढे येऊन तिला आपल्या मजबूत हातात घेतलं. त्याने दोन्ही हात तिच्या छातीवर ठेवून अंतर ठेवले होते, नाहीतर ती थेट त्याच्या छातीला लागली असती. माझ्या हृदयाच्या ठोक्यांना विचार प्रीती, तो तिच्या कानात कुजबुजला. मला तर माझ्या सुयशला विचारायचं आहे, ती हळूच म्हणाली. सांगायचंच का? सुयशने विचारल्यावर तिच्या ओठांवर हसू उमटले, पण ते लपवताना तिने होकारार्थी मान हलवली. संमती देण्याची ही पद्धत अतिशय सुंदर होती. मी वाहत जात आहे प्रीती. आज तुझा हा अंदाज, ही जवळीक मला नियंत्रणात राहू देत नाही. तू माझ्या इतक्या जवळ राहिलीस तर तर मी काही चूक करून बसेल. मी काहीतरी करेल. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं. मग कर, कोण अडवतंय तुला? शरमेने लाल झालेला चेहरा त्याच्या छातीत लपवत तिने तिची सारी हिंमत एकवटली आणि उत्तर दिले की याशिवाय दुसरे काही बोलणे तिच्या नियंत्रणाबाहेर आहे. तुला खरंच पुढे जायचे आहे ना? त्याच्या बोलण्याने तिचे गाल गुलाबी झाले होते. तिने होकारार्थी मान हलवली आणि मान झुकवली. सुयशने तिचा चेहरा वर केला आणि तिच्या कपाळाचे प्रेमाने चुंबन घेतले. सुयशला तिचा थरकाप स्पष्टपणे जाणवला होता. तिचे डोळे आणि गालाचे चुंबन घेताना तो तिच्या ओठांना स्पर्श करण्यासाठी तिच्यावर झुकला. प्रीतीने अजिबात विरोध केला नाही. तीही त्याच्या प्रेमाच्या नशेत मदहोश हरवली होती.
तिच्या थरथरत्या ओठांवर त्याने त्याचे गरम ओठ ठेवले. त्याने तिला उचलून घेतले आणि बेडवर झोपवले. अडकलेले श्वास, हृदयाचे ठोके, फडफडणाऱ्या भावनांमध्ये प्रेम पूर्ण होत होते. चार वर्षांनंतर. उद्या तुम्हाला सगळ्यांना वेळेच्या आधी यायचे. नवीन डी एम सर येणार आहेत. मी ऐकले आहे की ते खूप कडक आहेत आणि जर ते एखाद्यावर रागवले तर त्याची नोकरी गेली समजा. उशिरा येणे किंवा काम अपूर्ण करणे अपूर्ण किंवा काम पूर्ण न करणे त्यांना सहन होत नाही. त्रिपाठी त्रिपाठीजींनी सर्व कर्मचाऱ्यांना समजावून सांगितले आणि त्यांना लवकर येण्याची ताकीद दिली आणि केबिनच्या दिशेने निघाले. हे एक म्हातारा गेला तर आता दुसरा येईल. माहीत नाही काय समजवतात समजावत राहतात इथे. दोन चार दिवस सगळे कडक राहतात, त्यानंतर सगळे सारखे होतात. रेखा मॅडम हसत म्हणाल्या. तसेही एका व्यक्तीच्या बदलीने थोडीच सिस्टीम बदलते आणि या ऑफिसच्या नशिबात तेच वृद्ध लोभी मध्यमवयीन डी एम आहेत. सिमी हसली आणि हळूच बोलली. सगळे आपापसात बोलत बाहेर आले होते. इतर ऑफिसप्रमाणे या ऑफिसमध्येही कंत्राटी कर्मचारी होते. जुने डी एम काही दिवसांपूर्वी रिटायर्ड झाले होते, त्यामुळे नवीन डी एम येणारच होते. नवीन येणारे काही दिवस तर वेळेवर येतात, पण नंतर सगळे उशिरा यायला लागायचे. त्यामुळे कुणीही वक्तशीरपणाला गांभीर्याने घेत नाही. मात्र दुसऱ्या दिवशी सर्वजण वेळेपूर्वी हजर झाले होते. सगळ्यांना वाटत होते आधीच्या डी एमप्रमाणेच हे पण वयाने मोठे असतील व उशिरा येतील. पण ते नुसते वेळेवरच आले नाही तर त्यांच्या व्यक्तिमत्वाने सर्वांना अवाक करून सोडले होते. व्हाईट शर्ट आणि ग्रे कोटमध्ये त्यांचे व्यक्तिमत्व विलक्षण दिसत होते. सर्वांसमोर एक हँडसम, स्मार्ट आणि फिट माणूस उभा होता, ज्याचा पांढरा शुभ्र चेहरा गंभीरतेने भरलेला होता. त्रिपाठीजी आणि काही ज्येष्ठांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यांनी सगळ्यांकडे संशयी नजर टाकली आणि केबिनमध्ये आला. निसंशय तो खूप जिद्दी होता, पण तो कोणीही असला तरी त्याचे व्यक्तिमत्व लाखात एक होते आणि त्याला पाहून मुली मनातल्या मनात खुश होत्या. तिने जसं त्याला पाहिले होते तिच्या आत एकच गोंधळ उडाला होता. तिला असे कधीच वाटले नव्हते की ती त्याला तिच्याच ऑफिसमध्ये असे कधी पाहिल. त्याचा सामना करायला लागू नये म्हणून ती इतकी दूर येऊन इथे स्थायिक झाली होती आणि कधीच कोणाशी काही वास्ता ठेवला नव्हता. या ठिकाणी ती गेल्या दोन वर्षांपासून कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करत होती. तिने डोळे मिटून स्वतःला शांत केले आणि रोजच्याप्रमाणे रेखा मॅडमच्या सांगण्याप्रमाणे ती काम करू लागली. गोंधळ तर इथेही तितकाच उडाला होता. ट्रेनिंगला गेल्यावर पंचवीस दिवसातच प्रीतीने त्याला घटस्फोटाचे पेपर पाठवले होते आणि बरोबर हृदय तोडण्याचे एक पत्र पाठवले होते. ती आज त्याला इथे काम करताना दिसेल याची त्याने कल्पनाही केली नव्हती. तसे त्याने तिच्याकडे एक नकारार्थी कटाक्ष टाकला होता, पण त्याने तिला एक सेकंदच पाहिले होते. ती आजही त्याच्या आत जिवंत होती. जरी त्याने सर्वांसमोर तिचे कधी नावही घेतले नाही, पण तो तिला विसरण्यात अपयशी ठरला होता.
तिने दिलेल्या वेदनेतून तो आजपर्यंत सावरू शकला नाही आणि ती दुसऱ्याशी लग्न करून खुश होती. तिचं सिंदूर त्याच्या हृदयाला टोचत होते. पण आता तो स्वतः इतका खंबीर झाला होता की तिच्या निरागस चेहऱ्याने तो फसणार नव्हता. तसे त्याने आता वडिलांसमोर झुकून रोनिताशी लग्न करण्यासाठी होकार दिला होता. पण जिने त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, घटस्फोट घेतला आणि दुसरं लग्न केलं, तिला तो कशी सुखी राहू देणार होता? त्रिपाठीजी, मला इथल्या कर्मचाऱ्यांची संपूर्ण माहिती हवी आहे. कोण कोणत्या पदावर आहे, त्यांचे के आर ए काय आहेत आणि कोण कॉन्ट्रॅक्टवर, कोण काय आणि कोणाच्या अंडर काम करत आहे. तो बसताना म्हणाला. होय सर. पन्नाशीच्या वर असलेले त्रिपाठीजी ऑर्डर पूर्ण करायला पटकन बाहेर पडले. आणि मग त्याला कळले की प्रीती दोन वर्षांपासून इथे आहे आणि खूप चांगले काम करत आहे. ती रेखा मॅडमच्या हाताखाली काम करायची, पण आता तो तिला चिडवण्याच्या मनस्थितीत होता. त्यामुळे त्याला काहीतरी विचार करायचा होता. तिने त्याला दिलेला सर्व त्रास त्याला व्याजासह परत करायचा होता. काही दिवसातच त्याचा गंभीर स्वभाव आणि काम करून घेण्याच्या पद्धतीमुळे कर्मचारी घाबरले होते. तो रागावण्यात कोणालाही सोडत नव्हता. त्याच्या येण्यामुळे दोन नंबरचे उत्पन्नही बंद झाले होते. त्याला संपूर्ण ऑफिसमध्ये आकडू आणि दुराग्रही असा थप्पा लागला होता. त्याचे शत्रूही बनले होते. पण या सगळ्याची त्याला पर्वा नव्हती. तो तसा गंभीर होता. आजपर्यंत त्याला कुणी हसताना पाहिलं नव्हतं. मुलींचा क्रश होता, पण त्याने कोणालाच त्याच्याशी बोलण्याचे स्वातंत्र्य दिले नाही. तसे तर तो तिच्या बाबतीत अगदी बेफिकीर होता, पण तो तिला प्रत्येक क्षणी त्याच्या नजरेत ठेवत असे. ऑफिसच्या कॅमेऱ्यात त्याची नजर फक्त तिच्याकडेच असायची. तिच्या चेहऱ्यावर शिकन पण नव्हती ना तिच्या कृत्याचा पश्चाताप होता. ती आरामात तिच्या कामात पूर्णपणे मग्न दिसत होती आणि तिची ही शांती सुयशला आतून जाळत होती. कोणी हक्क दिला होता तिला त्याच्या भावनांशी खेळून त्याचे मन मोडण्याचा? नाही प्रीती, जर मी तुटलो आहे तर मी तुला शांतपणे जगू देणार नाही. त्रिपाठीजी, तुम्ही रजेवर जा, पण तुमचे काम दुसऱ्याला द्या, म्हणजे काही अडचण येणार नाही. त्रिपाठीजीच्या धाकट्या मुलीचे लग्न ठरले होते आणि घरातील प्रत्येक गोष्ट त्यांनाच सांभाळायची होती. त्यामुळे त्यांना ठराविक दिवस सुट्टी घ्यावी लागली. पण तो तसा तयार होणार नव्हता, कारण प्रीतीला त्रास देण्याची यापेक्षा चांगली संधी त्याला कधीच मिळाली नसती. आणि त्याला केवळ संधीच नाही तर एक क्षणही सोडायचा नव्हता. पण सर, एवढ्या लवकर इतर कुणी कसं काय अरेंज होईल? जर गरज नसती तर मी रजा घेतली नसती सर. प्लीज थोडा ॲडजस्ट. तो चिंतेत पडला होता. हा प्रीत ठाकूर चांगला वाटतोय. त्याची सीट माझ्या केबिनमध्ये लावा. तुम्ही रजेवर असताना तो काम सांभाळेल. त्याने मुद्दाम मुलासारखे तिचे नाव घेतले. सर, प्रीती ती मुलगी आहे. तो गोंधळून म्हणाला. काम करू शकते ना? त्याने त्यांच्याकडे थंड नजरेने पाहिले. होय सर. मग जागा अरेंज करा आणि तिला काम समजावून सांगा. त्याचा स्वर अतिशय कडक आणि थंड होता. त्रिपाठीजी शांतपणे बाहेर गेले.
आता प्रीतीला तयार करायचे होते. ये सुयश, आज मी तुझ्या आवडीची खीर बनवली आहे, त्याला पाहून आजी हसत म्हणाली. आजीला बघून त्याच्या कपाळावरच्या आठ्या कमी झाल्या होत्या. हो आजी, मी चेंज करून येतो, त्याने स्वतःला नॉर्मल करत उत्तर दिले आणि तो त्याच्या खोलीकडे निघाला. विजयालक्ष्मीजी तिथेच बसून त्याला जाताना बघत होत्या. किती बदलले होते तिचे ते बाळ, तिचा सुयश. प्रीती आयुष्यातून अचानक निघून गेल्यानंतर त्यांनी त्याला कधीच हसताना पाहिले नाही, ज्याचा खेळकरपणा आणि खोडकरपणाने त्यांच्या घरातल्या सगळ्या भिंतीही हसायच्या. आज ते हसू आणि तो खोडकरपणा हरवला होता आणि त्याच्या जागी एक शांतता पसरली होती, जी तोडण्याचा त्यांचा सर्व प्रयत्न अयशस्वी झाला होता. तो त्यांच्याकडे येऊन बोलायचा, हसायचा, पण त्यांच्या मनाला माहीत होते ते हसू किती पोकळ आहे. त्यांचा सुयश कुठेतरी हरवला होता, जिथून त्याला फक्त प्रीतीच परत आणू शकत होती. पण ती घटस्फोटाची कागदपत्रे दिल्यानंतर गायब झाली आणि ती कुठेच सापडली नाही. त्यांचे म्हातारे डोळे भरून आले होते. आजी प्लीज तू रडू नको, तू नेहमी असंच उदास होते. मीनाताई असती तर तुझं मन रमलं असतं. का जाऊ दिलंस तिला? तो नम्रपणे बोलला आणि त्यांच्याजवळ बसला. मीनाची मुलगी जेव्हापासून देवाच्या घरी गेली तेव्हापासून ती बिचारी तिच्या मुलीसाठी सर्व काही सोडून गेली. आणि माझ्या बाळा, आता फक्त तुझा हसरा चेहरा हीच माझी शांती आहे. तू आनंदी असेल तर मलाही आनंद होईल. दोन्ही हातांनी त्याचा चेहरा पकडून त्याच्या कपाळाचे चुंबन घेत त्या बोलल्या. काय आजी, मी तर खूप खुश आहे. तू विनाकारण काळजी करतेस. आता पटकन खीर आण, तुला माहीत आहे ना मला किती आवडते. तो हसत म्हणाला. तीही मंद हसत उठली. त्याचे हे बोलणे किती पोकळ होते तिला माहीत होते. त्याचे हास्य किती खोटे होते. यावेळी तो खूप एकटा होता आणि त्याचा एकटेपणा त्यांना दूर करायचा होता. हे घे आणि सांग कशी झाली आहे. त्याच्या हातात खिरीने भरलेली वाटी ठेवत त्या बोलल्या. माझ्या आजीनी बनवलेली खीर बेस्टच असते, तो एक चमचा खाताना म्हणाला. त्या त्याला खीर खाताना पाहत होत्या. खिरीमध्ये गोडपणा कमी होता, पण तो एकदाही बोलला नाही. हा तोच सुयश होता जो जराही कमी असेल तर लगेच बोलायला सुरुवात करायचा. सुयश, मी तुला काही विचारू का बेटा? त्या हळूच बोलल्या. तुला असं बोलायची गरज नाही आजी, तुला जे पाहिजे ते विचार. खीर खाऊन झाल्यावर तिने वाटू बा वाटी बाजूला ठेवली आणि त्याची डोके मांडीवर घेतले. तू रोनिताशी लग्न का करत आहेस? त्याच्या केसांतून बोटे फिरवत त्यांनी विचारले. असं बोलणारी तू पहिली आजी आहेस, नाहीतर विचारलं असतं की तू लग्नाला उशीर का करतोय? तो हसला. मी तुला ओळखते बेटा, म्हणूनच मी विचारते. तुझ्या हृदयात जागा रिकामी नाही जिथे रोनिता राहू शकेल. मग का तू हो का म्हणालास? प्रीती. आजी प्लीज तिचं नाव घेऊ नको, तिचा चॅप्टर बंद झाला आहे, तो हळूच पण कडक स्वरात म्हणाला आणि उठून आत गेला.
विजयालक्ष्मीने त्याला दुःखाने जाताना पाहिले. स्वतःला खोटे सांत्वन देऊ नकोस. प्रीती कधीच तुझ्या मनातून निघू शकत नाही. ती तुझ्या हृदयात ठोक्याप्रमाणे बसली आहे. स्वतःशी खोटे बोलणे खूप वेदनादायी असते, ती म्हणाली आणि तिच्या ओल्या पापण्या साफ करू लागली. मिसेस ठाकूर, तुम्हाला एवढे पण मॅनर्स नाहीत की सिनियर्स आल्यावर त्यांना मॉर्निंग विश केलं जातं, तो खूप तिखट स्वरात बोलला. फायली व्यवस्थित करण्यात हरवलेली आणि तिचा चेहरा दुसरीकडे असल्यामुळे तो आल्याचं तिच्या लक्षात आले नाही. I am sorry sir, तुम्ही आलेलं मला कळले नाही. Good morning sir. प्रीतीला माहीत होते की तिने सुयशची जे सुयशशी जे केले ते तो विसरू शकत नाही आणि त्यासाठी ती तिच्या तो तिच्याशी जितके वाईट वागेल तितके कमी होईल. त्याचा प्रत्येक राग सहन करायला ती तयार होती. तुम्ही फाईल्स व्यवस्थित केल्या आहेत का? त्याने त्याच्या गंभीर अंदाजामध्ये पुन्हा विचारले. सर, जवळपास पूर्ण झाले, थोडं बाकी आहे, आज पूर्ण होईल, ती हळूवार स्वरात बोलली. मला हे बहाणे आवडत नाहीत. आळशीपणा आणि कामचोरीची मर्यादा असते. जर हो जर काही काम होत नाही तर नोकरी कशाला करता तुम्ही? घरी बसा. तो तिचा अपमान करायची एकही संधी सोडत नव्हता. त्याच्या केबिनमध्ये बसण्याचा आज तिसरा दिवस होता. तो तिला काही मोठे काम द्यायचा आणि नंतर मध्येच तिला दुसरे काम करायला सांगायचा. त्यामुळे ते काम होत नव्हते आणि त्याला तिला फटकारायचे निमित्त मिळत असे. अशा अपमानाने ती रडू लागेल हे त्याला माहीत होते. लहानपणापासूनच नेहमीच प्रे लाड प्रेमामध्ये राहिलेली व्यक्ती हे कसे सहन करेल? त्याला हेच तर हवे होते. तिला त्रास देऊन त्याला स्वतःला शांतता मिळवायची होती. I am sorry sir, मी आतापासून प्रयत्न करेन. तुम्हाला तक्रार करण्याची संधी देणार नाही, ती बोलली आणि मग उरलेला फाईल सेट करायला लागली. सुयश तिच्याशी चांगलं वागणार नाही हे तिला माहीत होतं आणि तिने या सगळ्यांसाठी स्वतःला तयार पण केलं होतं. पण काही न बोलता तिची प्रत्येक गोष्ट समजून घेणारा आणि प्रत्येक क्षणाला साथ देणाऱ्या सुयशचा हा अंदाज खूप दुखवणारा होता. तिच्या डोळ्यात पाणी आले होते, जे तिने जबरदस्तीने थांबवले होते. भाग अकरामध्ये वाचा. हॉटेल बंद झाल्यामुळे प्रीती सुयशसाठी जेवण ऑर्डर करू शकले नाही आणि तिचा टिफिन त्याच्यासाठी देते. त्यावर सुयश तिचा खूप अपमान करतो आणि तिचे डोळे भरून येतात. सुयश इतका क्रूर मनाचा झाला होता का? कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.